वर्षाच्या सुरुवातीला अमेरिकेनं व्हेनेझुएलावरती हल्ला करून त्या देशावरती आपलं नियंत्रण मिळवलं. सध्या व्हेनेझुएलाचे अध्यक्ष निकोलस मादुरो हे अमेरिकेच्या ताब्यात आहेत. व्हेनेझुएलानंतर आता अमेरिकेला ग्रीनलँड हवाय. स्वतः अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या सरकारमधले महत्त्वाचे अधिकारी यांनी अनेक वेळा बोलून दाखवलंय. ग्रीनलँड हे आर्क्टिक समुद्रातलं एक बेट. त्या बेटावरती डेन्मार्क या युरोपियन देशाचं नियंत्रण आहे. त्यामुळे आता ग्रीनलँडच्या मुद्द्यावरून डेन्मार्क आणि अमेरिका आमने सामने आले आहेत. तणाव एवढा जास्त आहे की दोन्ही देशांकडून थेट युद्धाची भाषा केली जाते. डेन्मार्क हा युरोपियन युनियनचा सदस्य आहे, तो नाटोचाही मेंबर आहे. त्यामुळे या मुद्द्यावरून युरोपियन राष्ट्रांमध्येही तणाव वाढलाय. याच दरम्यान डेन्मार्कनं त्यांच्या सैन्याला दिलेल्या एका आदेशाची चर्चा होते. डेन्मार्कच्या संरक्षण मंत्रालयानं आपल्या सैन्याला आदेश दिलाय, युद्ध झालं तर आधी गोळी मारा मग प्रश्न विचारा. म्हणजे डेन्मार्क सुद्धा माघार घेण्याच्या मूडमध्ये नाहीये असंच दिसतंय. ग्रीनलँडच्या मुद्द्यावरून डेन्मार्क आणि अमेरिका आमनेसामने कसे आले? ग्रीनलँड घेण्याचा ट्रम्प यांचा प्लॅन काय आहे? याला डेन्मार्क कसं उत्तर देतोय? यावरून दोन देशांमध्ये युद्ध झालं तर त्याचे परिणाम काय होऊ शकतात, समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. मागच्या आठवड्यात डोनाल्ड ट्रम्प यांनी पत्रकारांशी बोलताना एक वक्तव्य केलं होतं. ग्रीनलँड हे आमच्या राष्ट्रीय सुरक्षेसाठी महत्त्वाचं आहे. तिथे रशियन आणि चीनी जहाजांची उपस्थिती चिंतेची बाब आहे. डेन्मार्क त्याला सांभाळू शकत नाही असं ट्रम्प म्हणाले होते. तेव्हापासून ट्रम्प प्रशासनाकडून सातत्यानं ग्रीनलँडबाबत वक्तव्य येत आहेत. यावरच बोलताना व्हाईट हाऊसच्या प्रवक्त्या कॅरोलिन लेविट म्हणाल्या की अमेरिकेच्या सुरक्षेसाठी हे फार महत्त्वाचं आहे. ट्रम्प सरकार ग्रीनलँड ताब्यात घेण्याचे मार्ग शोधतायत. यामध्ये लष्करी कारवाईचाही समावेश आहे. म्हणजेच काय तर ग्रीनलँड ताब्यात घेण्यासाठी आम्ही सैन्य ताकदीचा वापर करू शकतो, हे अमेरिकेनं स्पष्ट म्हटलंय. शुक्रवारी डोनाल्ड ट्रम्प यांनी पुन्हा एकदा ग्रीनलँड अमेरिकेच्या नियंत्रणाखाली असला पाहिजे, आम्हाला ग्रीनलँडचं रक्षण करावं लागेल, आम्ही ते कोणत्याही मार्गाने करू असं म्हटलं. आता या सगळ्यावरती डेन्मार्ककडून जी प्रतिक्रिया देण्यात आली ती इथे महत्त्वाची ठरते. अमेरिकेच्या धमकीवरती डेन्मार्कच्या संरक्षण मंत्रालयानं म्हटलं की जर कोणत्याही देशानं आमच्या भूभागावर हल्ला केला तर आमचे सैनिक याला ताबडतोब उत्तर देतील. आमचे सैनिक आदेशाची वाट न पाहता गोळीबार करतील. डेन्मार्कमध्ये अशा प्रकारे आदेशाची वाट न पाहता हल्ला करण्याचा नियम अनेक वर्षांपासून अस्तित्वात आहे. दुसऱ्या महायुद्धाच्या वेळी जर्मनीनं डेन्मार्कवरती आक्रमण केलं होतं, तेव्हा पहिल्यांदा हा नियम लागू करण्यात आला होता. आता तिथल्या संरक्षण मंत्रालयानं सांगितलंय की हा नियम आजही लागू आहे. म्हणजेच काय तर ग्रीनलँडच्या मुद्द्यावरून ट्रम्प आक्रमक होत असताना यावरून डेन्मार्कही माघार घेत नाहीये. महत्त्वाचं म्हणजे इथे इतर युरोपियन राष्ट्रांनीही अमेरिकेचा विरोध केलाय. इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांनी म्हटलंय की अमेरिकेनं ग्रीनलँड ताब्यात घेण्यासाठी लष्करी कारवाई करावी असं मला वाटत नाही. अमेरिकेनं हे पाऊल उचललं तर ते नाटोच्या आणि अमेरिकेच्या फायद्याचं नसेल. याशिवाय Britain, France, Germany, Italy, Poland, Spain या युरोपियन देशांच्या नेत्यांनी सुद्धा संयुक्त निवेदन जारी करून ग्रीनलँडचं भविष्य फक्त डेन्मार्क आणि ग्रीनलँडचं भविष्य ठरवू शकतात असं म्हटलंय.
त्यामुळे आता या मुद्द्यावरून अमेरिका विरुद्ध युरोपीय देश असं चित्र निर्माण होऊ शकतं. याशिवाय Britain, France, Germany, Italy, Poland, Spain या युरोपियन देशांच्या नेत्यांनी सुद्धा संयुक्त निवेदन जारी करून ग्रीनलँडचं भविष्य फक्त डेन्मार्क आणि ग्रीनलँडच ठरवू शकतात असं म्हटलंय. त्यामुळे आता या मुद्द्यावरून अमेरिका विरुद्ध युरोपियन देश असं चित्र निर्माण होऊ शकतं. आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे अमेरिकेला ग्रीनलँड नेमका का हवाय? त्यामागे अमेरिकेची राष्ट्रीय सुरक्षा हे एकच कारण आहे का? तर नाही. ग्रीनलँड हा क्षेत्रफळानं प्रचंड मोठा असला तरी या बेटाची लोकसंख्या आहे फक्त 57,000. या बेटाचा 80% भाग कायम बर्फानं झाकलेला असतो. पण या बेटावरती हायटेक सेक्टरमध्ये वापरल्या जाणाऱ्या खनिजांचा साठा मोठ्या प्रमाणात आहे. एका अंदाजानुसार ग्रीनलँडमध्ये संपूर्ण जगाच्या 25% म्हणजे अंदाजे 15 लाख टन रेअर अर्थ मिनरल्सचा साठा असू शकतो. सध्या जगात रेअर अर्थ मिनरल्सचे सर्वाधिक साठे चीनमध्ये आहेत. या माध्यमातून चीन हळूहळू जगावरती आपलं वर्चस्व निर्माण करतोय. चीनची ग्रीनलँडमधल्या खाण कंपन्यांमध्येही गुंतवणूक आहे. चीन गेल्या अनेक वर्षांपासून ग्रीनलँडमध्ये आपली उपस्थिती वाढवण्याचा प्रयत्न करतोय. चीनी बांधकाम कंपन्यांनी ग्रीनलँडमध्ये 2 वेळा एअरपोर्ट बांधण्याचा प्रयत्न केला, पण अमेरिकेच्या दबावामुळे हे होऊ शकलं नाही. आता तिथला चीनचा वाढता प्रभाव रोखण्यासाठी आणि ग्रीनलँडमधल्या रेअर अर्थ मिनरल्सवरती आपला ताबा मिळवण्यासाठी अमेरिकेला ग्रीनलँड हवाय. याशिवाय ग्रीनलँडमध्ये युरेनियमही आहे, जे अमेरिकेला सध्या रशियाकडून आयात करावं लागतंय. सोबतच ग्रीनलँडमध्ये लिथियम, कोबाल्ट, निकेल, तेल आणि नैसर्गिक वायूचाही मोठा साठा आहे. हवामान बदलामुळे उत्तरेकडच्या आर्क्टिक महासागरात नवे शिपिंग मार्ग खुले होत आहेत. यामुळे आशिया, युरोप आणि अमेरिकेमधलं अंतर हजारो किलोमीटरनं कमी होऊ शकतं. बर्फ वितळल्यानं तयार झालेल्या नवीन मार्गांना arctic silk road असं म्हटलं जात आहे. या मार्गांवर नियंत्रण मिळवण्यासाठी ग्रीनलँड हे एक महत्त्वाचं स्थान आहे. त्यामुळे हा प्रदेश मिळवण्यासाठी अमेरिका एवढा आक्रमक झालाय. आता ग्रीनलँड ताब्यात घेण्यासाठी अमेरिकेकडून कसे प्रयत्न केले जात आहेत ते बघूया. सध्या अमेरिका या बेटाला थेट खरेदी करण्याच्या पर्यायाचा विचार करत आहे. अमेरिका ग्रीनलँडच्या नागरिकांना डेन्मार्कपासून वेगळं होऊन अमेरिकेत सामील होण्यासाठी प्रति व्यक्ती $1 लाख म्हणजेच 90 लाख रुपयांपर्यंत देण्याचा विचार करतोय. अमेरिकेकडून याकडे एक प्रकारची बिझनेस डील म्हणून पाहिलं जात आहे. जर हे शक्य झालं नाही तर अमेरिकेकडून राजनैतिक आणि लष्करी मार्गाचा वापर केला जाऊ शकतो. खरं तर डोनाल्ड ट्रम्प यांनी 2019 मध्ये त्यांच्या पहिल्या कार्यकाळात सुद्धा अशा प्रकारचा प्रस्ताव मांडला होता. त्यांनी ग्रीनलँडला रिअल इस्टेट डील प्रमाणे खरेदी केलं जावं असं सुचवलं होतं. पण सगळ्यावरती ग्रीनलँडच्या लोकांचं काय म्हणणं आहे तर डेन्मार्क आणि ग्रीनलँड दोघांनीही याला वारंवार विरोध केलाय. मागच्या वर्षी झालेल्या एका सर्वेत ग्रीनलँडच्या 85% लोकांनी अमेरिकेच्या ताब्याला विरोध केला होता. ग्रीनलँडचे पंतप्रधान जेन्स फ्रेडरिक निल्सन यांनी वारंवार सांगितलं आहे की त्यांचा देश विक्रीसाठी नाही. या मुद्द्यावरून अमेरिकेचा शेजारील देश कॅनडानं सुद्धा ग्रीनलँडच्या बाजूनं भूमिका घेतली आहे. आता समजा ट्रम्प यांचा ग्रीनलँड खरेदी करण्याचा प्लॅन यशस्वी झाला नाही आणि अमेरिकेनं ग्रीनलँडवरती व्हेनेझुएलासारखी लष्करी कारवाई केली तर डेन्मार्क याचा प्रतिकार करू शकतो का ते समजून घेऊ. खरं तर ग्रीनलँडमध्ये ऑलरेडी अमेरिकेचे 100हून अधिक जवान तैनात आहेत. कारण शीत युद्धादरम्यान केलेल्या एका करारानुसार अमेरिकेला ग्रीनलँडमध्ये लष्करी प्रवेशाचा अधिकार डेन्मार्कनेच दिलाय. त्यामुळे आता या बेटावरच्या आपल्या जवानांची संख्या वाढवून अमेरिका ग्रीनलँड सहज आपल्या ताब्यात घेऊ शकतो. ग्लोबल फायर पॉवरच्या रँकिंगनुसार लष्करी सामर्थ्याच्या बाबतीत अमेरिका जगात पहिल्या क्रमांकाचा देश आहे. डेन्मार्क 45व्या क्रमांकावर आहे. अमेरिकेकडे 13 लाख सैनिक आहेत, तर अमेरिका वगळून नाटोकडे एकत्रित 21 लाख जवान आहेत. त्यातच नाटो देशांमध्ये डेन्मार्ककडे सर्वात कमी सैनिक आहेत. डेन्मार्क या देशाकडे फक्त 17,000 जवान आहेत. डॅनिश नौदलाकडे फक्त 3,500 सैनिक आहेत. त्यामुळे अमेरिकेच्या अफाट ताकदीपुढे डेन्मार्कचा कसलाच निभाव लागू शकत नाही हे स्पष्ट आहे. या क्षेत्रातल्या तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार जर अमेरिका आणि डेन्मार्कमध्ये खरंच युद्ध झालं तर ही लढाई एका दिवसातच संपेल. विजयी अर्थातच अमेरिका होईल. एकूणच काय तर सध्या ग्रीनलँडच्या मुद्द्यावरून अमेरिका आणि युरोपियन देशांमध्ये वातावरण तापलेलं आहे. डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडून सातत्यानं ग्रीनलँडवरती ताबा मिळवण्याची भाषा केली जाते, तर ग्रीनलँड आणि डेन्मार्ककडून त्याचा तेवढाच जोरात विरोधही केला जातोय. आता या सगळ्यात जर अमेरिकेनं ग्रीनलँडवरती लष्करी कारवाई केली तर मात्र मोठी समस्या निर्माण होऊ शकते. त्यामुळे आता यावर काय तोडगा निघतो, अमेरिका माघार घेते की ग्रीनलँड अमेरिकेच्या ताब्यात जातो, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.